नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पितृपक्षामध्ये आवर्जून बनवली जाणारी देठाची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, भाजी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक मोठा देठाचं झाड घेतलेलं, त्याची पानं सगळी काढून टाकलेली आणि फुले काढून टाकलेली आणि त्यानंतर आपण जसं शेवग्याच्या शेंगाचे तुकडे करतो छोटे छोटे, तसे तुकडे करून घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता तुम्हाला किती भाजी बनवायची त्यानुसार तुम्ही हे देठाचे तुकडे घ्यायचे आहे. आता हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. थोड्याशा पाण्यामध्ये थोडे पाच ते सात मिनिटे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. तर इथे मी देठ वाफवण्यासाठी पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलं आणि त्याला छान अशी उकळी आलेली आहे. यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं मीठ टाकायचं आणि त्यानंतर हे देठ यामध्ये घालायचे आणि आपल्याला पाच ते सात मिनिटासाठी हे शिजवून घ्यायचे आहे. आता देठ शिजतायत तोपर्यंत आपल्याला छोटंसं वाटण तयार करायचं आहे. त्या वाटणासाठी आपण काय काय घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे अगदी थोडीशी मी कोथिंबीर घेतलेली आहे, देठांसहित घेतलेली आहे. त्यानंतर अगदी छोटासा कांदा भाजून घेतलेला, एक चमचा खोबरं भाजलेलं, एक चमचा तीळ भाजलेले आणि तीन ते चार लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. ते अगदी थोडंसं पाणी घालून एकदम गुळगुळीत असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. ह्याच पद्धतीचं अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला हे वाटण तयार करायचं आहे. तर इथे बघा पाच ते सात मिनिटानंतर देठ छान असे शिजलेले आहे. घेताना थोडेसे कोवळे घ्यायचे म्हणजे पटकन असे शिजले जातात. आता यातलं पाणी आपण काढून टाकू. आता इथे गॅसवर पॅन गरम करायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन ते तीन चमचे तेल. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये फक्त जिरं घालायचं आहे. मी मोहरी घालणार नाही, तुम्ही आवडीप्रमाणे घालायची आहे. आता जिरं आपल्याला चांगलं फुलवून घ्यायचं आहे. तर जिरं फुललेले आहे, यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा काळा मसाला, त्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा कश्मीरी मिरची पावडर आणि अगदी चिमूटभर आपल्याला हळद घालायची आहे. आणि हे आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. दोन मिनटं फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे, तेलामध्ये मिक्स करायचं आहे आणि त्यानंतरच यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे आपण जे वाटण तयार केलेलं ते वाटण आपल्याला यामध्ये सगळं घालून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला मिक्स करायचं आहे. आता आपण वाटण सगळं हे भाजून घेतलेलं त्यामुळे जास्त वेळ आपल्याला परतायची गरज नाही. आता हे सगळं मिक्स केल्यानंतर पुन्हा तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
तर आपण वाटण हे सगळं मसाल्यामध्ये परतून घेतलेलं आहे, तेल सुटेपर्यंत परतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता आपण वाटण भाजून घेतलेलं, कांदा खोबरं भाजून घेतलेलं, त्यामुळे फारसा वेळ लागत नाही. आणि ज्यावेळेस आपण वाटण करतो त्यावेळेस खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर परतण्यासाठी बराच वेळ लागतो. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ, कारण आपण देठ शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, हे लक्षात असू द्या. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर सगळं मिक्स करून घेतलेलं आणि तुम्ही बघू शकता वाटण एकदम असं दाणेदार झालेलं आहे. आता यामध्येच आपण शिजवलेले देठ घालायचे आहे आणि सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये देठ घातलेलं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, परतून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आणि आपल्याला पाच मिनिटासाठी हे वाफवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पाच मिनिटं झालेली आहे आणि भाजी अतिशय सुंदर झालेली आहे. वास घरभर दरवळतोय आणि तुम्ही याचा रवाळपणा बघू शकता. अगदी चिकन मटनला सुद्धा मागे पाडते अशी ही चविष्ट भाजी होते. आणि आमच्या इकडे ना ही भाजी रश्श्यातली सुद्धा बनवली जाते, कारण पुणे जिल्हा म्हटलं की पुणे जिल्ह्यामध्ये पितृपंधरवडा असो किंवा पावसाळ्यामध्ये ही रानभाजी येते, ही रानभाजी आमच्या इकडे आवर्जून बनवली जाते. कधी जर भाजीला नसेल तर पटकन एखादं झाड शेतातून काढून आणायचं, छोटे छोटे तुकडे करायचे आणि याची भाजी बनवायची, अतिशय सुंदर लागते. साध्या भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. पण पितृपंधरवड्यामध्ये ताटात वाढली जाणारी ही भाजी आहे, आवर्जून ही भाजी पित्रामध्ये बनवलीच जाते, पितृपक्षामध्ये बनवली जाते. तर तुमच्या तिकडे बनवली जाते की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही ही देठाची भाजी जरूर करून बघा. आता यावरती घालायची आहे आपल्याला अगदी थोडीशी कोथिंबीर. आता आपली ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने चमचमीत अशी तुम्ही ही देठाची भाजी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.